कुठं छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता, कुठं भारतामध्ये शिक्षणाची ज्ञानगंगा घरोघरी पोहोचवणाऱ्या सावित्रीबाई फुले, कुठे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना साथ देणाऱ्या त्यागमूर्ती माता रमाई, कुठं आदर्श राज्यकारभार करणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी. आणि यातून सध्या महिला पण आपल्या देशाची माहिती जर आपल्या दुश्मन राष्ट्रांना पुरवण्याचं काम केवळ पैशापोटी या ठिकाणी एखादी महिला, एखादी पोरगी करत असेल तर मग खऱ्या अर्थानं 15 ऑगस्ट 26 जानेवारीला भारताचा तिरंगा ध्वज फडकवणं, राष्ट्रगीत गाणं आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा धुऱ्यावर भांडणं करणं, आपले एकमेकाचे डोके फोडणं आणि भारत माझा देश आहे, भारतीय सारे बांधव माझे बांधव आहे हे विसरणं यात काही वावगं ठरणार नाही. ज्योती मल्होत्रा आणि सध्या भारताला लागणारी पुन्हा एक कीड म्हणजे राखी सावंत. या देशात राहून मी पाकिस्तानसोबत आहे आणि पाकिस्तान जिंदाबादच्या नाऱ्या देणारी ती राखी सावंत. आणि त्यानंतर थोडेफार पैसे मिळावेत म्हणून ज्योती मल्होत्रा, वयवर्ष 33, हरियाणा नावाच्या राज्यात हिसार या ठिकाणी राहणारी, गुडग्राम या ठिकाणी छोटं मोठं काम करणारी आणि मग गोरी गोमटी दिसली, इंस्टाग्रामवर आली की ज्याच्याकडे 2 GB data आहे, जो युवक आहे, ज्याच्या खांद्यावर या देशाचं भवितव्य आहे, तोच भिकारचोट अशा गोऱ्या गोमटीला पोरगी पाहिली, तिला फॉलो करणार, रात्री तिचे व्हिडिओ झूम करून पाहणार, त्याच्यानंतर तिला सबस्क्राईब करणार, तिला थोडेफार पैसे मिळणार, ती रील स्टार होणार, मग ते सिमेंटच्या दुकानाचं ओपनिंग करायला जाणार है ना, ती मटणाच्या दुकानाचं ओपनिंग करायला जाणार, त्याच्यानंतर ती वेगवेगळ्या दुकानाची ओपनिंग करायला जाणार, तिला 4-5 जणं बाउन्सर लागणार, ती कुठंतरी येऊन नंगा नाच करणार, त्याच्यानंतर तुम्ही बाकीचे नाचणार, खुर्च्या मोडणार आणि त्याला नाव तुम्ही रील स्टार देणार. आरशात पाहत असताना आपण आपल्या चेहऱ्याकडे पाहिलं, या देशात आपण राहतो, सामान्य जनतेचं काम करतो, तेव्हा रील स्टार म्हणण्यापेक्षा I am a real star हा शब्द स्वतःला म्हणून घ्यायचा असेल तर तुमचं काम पण तसं नेक लागतं. नाव ज्योती मल्होत्रा, पाकिस्तानमध्ये दहशतवादी संघटना ISI या संघटनेच्या अधिकाऱ्यासोबत तिचा परिचय, यूट्यूबला तिचं चॅनल ट्रॅव्हल विथ गो, ठिकठिकाणी जायची, आपले छिद्रे चाळे करायची, त्याचा व्हिडिओ ज्याला तुम्ही नाव दिलं लॉग है ना, तो टाकणे, म्हणजे काही काही आहेत ना न भेटल्यावाने, मी आता या हॉटेलला लोन पाहित अशी चव आहे त्याचा व्हिडिओ, मी भजे खायलो त्याचा व्हिडिओ, मी पॅन्ट बदलायलो त्याचा व्हिडिओ, मी नवीन अंडरपॅन्ट घेतली त्याचा व्हिडिओ, पहिल्या अंडरपॅन्टला छिद्र होते त्याचा व्हिडिओ. सुधरा, आपण काय दाखवायलो, समाज त्याच्याकडून काय घेणार याची जराशी काळजी करणं काळाची गरज आहे. मग ही भंगार, नाव ज्योती मल्होत्रा, वयवर्ष 33, चॅनल काढलं. प्रश्न आहे पाकिस्तानला गेली, पाकिस्तानला गेल्यावर ही भारत पाकिस्तानचा मॅच पाहायला गेली, त्या ठिकाणी हिला पाकिस्तान अधिकाऱ्यासोबत हिचे संपर्क आले. त्याच्यानंतर तहसान उर्दानिस, अली अहसान साकीर याच्यासोबत हिचे संपर्क आले. हिनं मोबाईलमध्ये जार रांधवा नावानं नंबर सेव्ह केला. त्याच्यानंतर ही वारंवार बोलत होती आणि 22 एप्रिल 2025ला आपल्या भारतामध्ये पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी हल्ला केला. त्यामध्ये 26 कुटुंब निरर्थक, कोणाचा वडील वारला, कोणाचा पती वारला आणि मग आपल्याला ऑपरेशन सिंदूर करावं लागलं. त्या ठिकाणी देखील ही दलिंदर जाऊन आली होती. ही पाकिस्तानचा मॅच पाहायला गेली. हिनं 6 वेळा पाकिस्तान देशात ही जाऊन आलेली आहे. मग हिचा बाप म्हणतो हिला 30-35 हजार रुपये भेटत होते. प्रश्न असा आहे की आपल्याला बाहेरील दुश्मन देशाची गरज नाही आहे. आपल्या इथल्या गद्दारांची संख्या वाढल्यामुळं आपला देश सध्या बेजार आहे. केवळ सरकार नाही तर काही लोकांचं देखील कर्तव्य बनतंय की देशाची एकात्मता, देशाबद्दलचा स्वाभिमान त्यांनी आत्मसात करावा आणि तो जपावा. हे काम या बाईनं केलं. इंडोनेशियाला फिरायला गेली. प्रश्न आहे, जर पाकिस्तानी लोकांचे नंबर हिच्या मोबाईलमध्ये सेव्ह असतील तर कदाचित त्यांच्याकडून त्यांना खर्चा भेटलाय, त्याच्यामुळेच इकडं तिकडे गेली, हिनं छिद्र चाळे केले, बढियापैकी लॉक टाकला. पण प्रश्न आहे माझा भारतीय संरक्षण यंत्रणेला, तुमचं जे इंटेलिजन्स आहे तुम्ही काम करता काय? ज्या ठिकाणी हल्ला झाला, 26 लोक मरण पावले, 5-10 हजार लोक त्या ठिकाणी फिरायला येत असतील तर त्या ठिकाणी पोलीस चौकी का नाही? हा संभ्रम आहे. त्या ठिकाणी तुम्ही अग्निवीर भरती चालू करून जी भारतीय सैन्य भरती रुकवली, 1,87,000 सैनिक कमी केले, कदाचित त्याच्यातले 85,000 तिथं असते तर तो हल्ला झाला नसता. पण होतंय काय माहिती आहे का, राजकारणी लोकांना भाषण द्यायला बरं लागतंय, हेलिकॉप्टरनं पाहणी करायला बरं वाटतंय, मरणारा गरीब असतो आणि गरिबाचं मरण या देशात काय लय मोठी गोष्ट नाही. तो मेला, 2-3 दिवसांनी विसरून गेलो आपण पहलगाम का आहे. सरकार राजकारणही विसरलं, आपणही विसरलो, राजकारणी लोकही विसरलो, कारण का मरणारे गरीब होते. आणि म्हणून शेतकऱ्याची अवस्था तीच आहे, पिकात पाणी घुसलं, पिकाची नासधूस झाली, हेलिकॉप्टरनं कोणतरी आला, धुऱ्यावर आला, धुऱ्यावरून सेल्फी काढला, आपल्याला वाटतं नेता आपल्या इथं आला, पण तो येतो त्याचं राजकारण खेळण्यासाठी. तर आपल्याला सुधारणा काळाची गरज आहे. पण आपल्या देशात राहून इंस्टाग्रामवर गोरी गोमटी पोरगी दिसली, तुझ्याकडे 2 GB data आहे, मायबापाच्या घरी आट्याचा प्रश्न असताना तिला फॉलो करायला, तिचे चित्रे चाळे पाहायला आणि त्याच्यातून या लोकांमध्ये तो अहंभाव याला की मी स्टार आहे. तर हा स्टार असावा, पण तू स्टार देशासाठी रिअल स्टार होण्याचा प्रयत्न तू हा करावा. ते काम या पोरीनं केलं नाही. माझी विनंती एक आहे, राखी सावंत असेल, ती कमी कपडे घालून लय हैदोस करणारी ती उर्फी जावेद असेल, त्याच्यानंतर ही भंगार ज्योती मल्होत्रा असेल, तर बाबा यांना इंग्रजी राजवटीमध्ये आपण असताना 3 टाईम इंग्रज आपल्याला मारायचे म्हणून त्या काळी आपण सुधारलो, सकाळ दुपार संध्याकाळ. तसं हिला पण सकाळ दुपार संध्याकाळ हाना. हे कोणाच्या संपर्कात आहे, हिने नेमका कोणता डाटा पाठवला आहे आणि हिच्या संपर्कात भारतातले किती लोक आहेत हेही पाहणं गरजेचं आहे. का तर मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही जे हे मुळगाव हिसारमध्ये ट्रॅव्हल विथ जो म्हणून तिचं यूट्यूब चॅनल, त्या नावानं 3,85,000 हिला 3,85,00,000 हिचे फॉलोअर आहेत, म्हणजे 3,85,000 हिचे फॉलोअर आहेत यूट्यूबवर. पाकिस्तान, दुबई, चीन इत्यादी ठिकाणी जाऊन तिनं काय टाकलेले आहेत, म्हणजे त्या ठिकाणचे लाईव्ह व्हिडिओ टाकलेले आहेत. मग हिच्याकडं तिथं जायला पैसा आला कुठून? ही तर नेमकी यूट्यूबला उतरली होती, नेमकं चॅनल काढू लागली, छिद्रे चाळे दाखवू लागली. मग हिनं काय केलं, दिल्लीतील पाकिस्तान उच्च आयुक्तातील कर्मचारी एहसान उर रहम हिच्या संपर्कात कसं काय आली, तिचा नंबर यानं रांधवा नावानं सेव कसं काय केला. आता भारत सरकार जागं झालं, साप गेल्यावर काठ्या मारून काहीच होत नाही, सुधरा. तुमच्या हातात एवढी मोठी व्यवस्था आहे आणि तुम्ही अपयशी असाल तर दुसऱ्याकडे द्या, गरजेचं आहे, पण सामान्य माणूस मरू नये, है ना. आता तुम्ही चॅनल ब्लॉक केलं, हिचं फेसबुक ब्लॉक केलं, पण तुमचं काम आहे आपल्या भारत पाकिस्तानसोबत एवढं वैमनस्य असताना पाकिस्तानचा व्हिडिओ टाकती कसं काय? त्याच्यानंतर ही इंडोनेशियाला हिला जर 20,000 पगार असेल, इथं आम्हाला पोखरणीपर्यंत जाता येईना, तर हिला 20,000त इंडोनेशियापर्यंत कसं काय जाता आलं? हिला व्हिसा दिला कोण? आपल्या इथं सीमा हैदर आली, तिकडून 5 लेकरं घेऊन आली, सचिनसोबत लग्न केलं, इथं तिला एक झालं, पुन्हा 1-2 होणारे. पहिलीच आपली लोकसंख्या 142 कोटी, एका एकरात 17 जणं खाणारे, एक तुरीचं झाड त्याला 28 शेंगां खाणारे 17 जणं. आपलेच एवढे मोठे वांदे असताना बाहेरचे दलिंद्र आपल्या भोकांडीवर काय गेले? तेव्हाच तिला रोखलं असतं. कोण आलंय कोण चाललंय पता नाही, अरे पूर्ण भोंगळा कारभार आहे. आपली लोकसंख्या बंबाट आहे, इथं रेल्वे स्टेशनला बसायला जागा नाही, इथं कुठं एखाद्या मॉलमध्ये बसायला जागा नाही, एवढ्या गर्द्यात कोण येईल कोण जाईल पता नाही. असाच अजमल कसाबाला आपल्या चिताल्या दलिंदराने साथ दिली, तो आला आणि 268 लोक मरण पावले, है ना. <clears throat> साखळी बॉम्ब हल्ला पहा, अफजल गुरुचा हल्ला पहा, सहकार्य कोण केले? आपल्याच काही दलिंदरांनी सहकार्य केल्यामुळे आपलीच माती झाली का नाही? तर मग असे दलिंदर आपल्या इथं आले आणि आपल्याच लोकांनी सहकार्य केलं तर माती व्हायला लय वेळ लागणार नाही. आपल्याला बाहेरच्या दुश्मनाची गरज नाही. तिरंगा झेंडा फडकवल्याच्या नंतर राष्ट्रगीत चालू असताना काही जण इथं या झेंड्याला सलामी देत नसेल तर ते गद्दार देखील ओळखणं गरजेचं आहे आणि यावर कडेकोट कारवाई करणं काळाची गरज आहे, तरच आपल्याला आपला देश वाचवता येईल. नाहीतर केवळ पाकिस्तान नाही तर आणखी किती दुश्मन आपले आहेत तेही आपल्याला समजणं काळाची गरज आहे. प्रियंका सेनापती ओडिसा हिनं देखील हिला साथ दिली आहे. शहजाद मुरादाबाद UP यानं देखील साथ दिली आहे. आणि मग आपण आता कलम लावलो BNS भारतीय न्यायसंहिता, ज्याला पहिलं IPC Indian penal code म्हणायचो, या कायद्यांतर्गत आपण सध्या तिला अटक केली शनिवारी. 5 दिवसाची पोलीस कोठडी, म्हणजे रप्पा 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 पोलीस कोठडी म्हणजे त्याला रप्पा रप्पा मारण्याचा कार्यक्रम, ठोकम ठाकी. तर हा 5 दिवस करण्याऐवजी 10 दिवस करा, वाटलं तर 1 महिना करा, पण ही खरंच हिची माहिती देशाबद्दल हिनं काय पोहोचवली त्याचा विचार करा, है ना. गुलदस्त्यामध्ये सरकारनंही काही गोष्टी ठेवू नये, जे खुलेआम आहे ते जनतेसमोर मांडावं. कारण काय होईल, एकदा जर अशी देशाबद्दल गद्दारी करणाऱ्या लोकांची संख्या वाढली तर आपलं तालिबानसारखे हाल व्हायला, आपली इराक इराणसारखे हाल व्हायला, आपला पाकिस्तानसारखा कार्यक्रम व्हायला, श्रीलंकेसारखा कार्यक्रम व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून गद्दार ओळखणं, भर रस्त्यात त्याची धिंड काढणं, चांगलं चोपणं, त्याच्याशिवाय त्याला पर्याय नाही. पहा आता <clears throat> Google ड्राईव्हवर हिचं चॅनल जरी आपण बॅन केलं असेल, पण हिनं काय गुन्हा केला ह्या पाहण्यासाठी करोडो लोकांनी तिला सर्च केलं, हुई ज्योती मल्होत्रा. ही आपली मेंटॅलिटी आहे. म्हणून पेपरवर चांगले किंवा वाईट लोकच गाजतात, हां, बाकीचे मधले थोडक्यात महत्त्वाचे. उड्डाण पुलाखाली एकाने एकाच भोसकले. हा, आता पहा, हिला सहकार्य करणारा कोण? देवेंद्र सिंग ढिल्लो, 25 वर्षीय. काय भाऊ काय करतो? महाविद्यालयात राज्यशास्त्राचा अभ्यास करायला. आणि भिकारचोट सहकार्य कोणाला करायला? कारण पोरगी गोरी गोमटी ना, चुका ध्यान गई जान, आपल्या मातीच त्या गोऱ्यापणामुळे व्हायली ना. हा, त्याच्यानंतर कोण आहे? गजाला हाना टप्पा टप्पा टप्पा. कोण आहे? यामीन मोहम्मद. यामीन मोहम्मद यालाही पाकिस्तानसाठी हेरगिरीसाठी अटक केलंय. कोण आहे? मोहम्मद मुर्तुजा अली. पा 22 किलो वजन आहे, मनाभावातून कमरेचा बेल्ट वाढला तर 3 जागी मुतायचं. हा, पा काय केलंय? छापा टाकून याला देखील अटक करण्यात आले. कोण आहे? शहजाद वहाब, उत्तर प्रदेशमधील रामपूर येथील व्यापारी, व्यापारी आहे. हा, आणि तो पण कशाला मदत करायला आहे? ज्योती मल्होत्रा. आणि ज्योती मल्होत्रा माहिती कोणाला पुरवायली? पाकिस्तानला. आपले 26 कुटुंब गेले, त्याचं काही घेणे कोणाला नाही. थोड्याफार पैशासाठी देश विकायला या देशातले काही भिकारचोट आहेत का नाही? मग हे शोधायचं काम कोणाचं आहे? तुमचं इंटेलिजन्स करायला आहे काय है ना? पहलगाम, पुलवामा, कस काय लोक आले, कस काय हल्ले होतात, तुमचं काम काय आहे? मग एवढं सरकार तुम्ही चालवलं केवळ फक्त हिंदू धर्म मुस्लिम धर्म हे करण्यासाठी आहे का नाही? गरीब वाचला पाहिजे. लोकशाही, लोकांनी लोकांसाठी चालवलेली शासन व्यवस्था, लोकांच्या संरक्षणार्थ तुमची जबाबदारी तुमच्याकडे आहे, ती तुम्हाला चोख पद्धतीनं पाळता आली पाहिजे. नाहीतर कोणी येईल, आपला कार्यक्रम ठोकून जाईल. हे पहा, ही आहे कशी दिसती पहा ना. हा, काहून नाही माझ्यासारखा कोणी तिला फॉलो करायचा? तिचं मेकअप, तिचं ब्युटी पार्लर, हा हा, आहे की नाही? बापा बापा, इशेच खलास आहे ना. कोणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले वना. हा ना, चांगला हा ना, हल्ल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आपला देश वाचवायचा असेल तर पर्याय एक आहे सायबर. तुमचं काम आहे प्रत्येकाच्या अकाउंटवर लक्ष ठेवा. देश विघातक लिहिण्याचं काम कोण करते, आपल्या देशातली माहिती इतरांना पाठवण्याचं काम कोण करते, कोण कोणाच्या संपर्कात आहेत, या गोष्टीवर कडेकोट लक्ष देणं सायबरचं पण काम आहे. का तुम्ही पण अशा लोकांचे फक्त व्हिडिओ पाहिले, का तुम्ही पण यायला फक्त फॉलो करायले, लाईक करायले, शेअर करायले, है ना, ते काम तुम्हाला पण आटोक्यात आणणं गरजेचं आहे. नाही तर येणाऱ्या काळात देशाला इतर देशासोबत लढता लढता आपले दुश्मन वाढून आपल्या देशाची माती व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून संरक्षण यंत्रणेनं जास्त सतर्क होणं, आपल्या लोकांकडे लक्ष देणं. सायबर क्राईमचं प्रमाण वाढलेलं आहे, आपलेच आपल्याला ठोकायला जास्त कमी करणार नाहीत. म्हणून सतर्क व्हा, जागरूक व्हा, आपली काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद. ज्योती मल्होत्रा मुर्दाबाद. ताई, आता दररोज मार खाणार तू.